बलात्कार करणाऱ्या आरोपीस तत्काळ अटक करा, अन्यथा जनआक्रोश महामोर्चा काढू. गौरसेना. pusad शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लक्ष्मीनगर येथील आरोपी अक्षय मोरेश्वर जुमनाके याच्या विरोधात अपराध क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी अब्लिक चोवीस कलम तीनशे चौपन्न, तीनशे चौपन्न अ, तीनशे बेचाळीस, पाचशे सहा भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर प्रकरणातील आरोपी अक्षय मोरेश्वर जुमनाके यास अटक करून सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमार्फत चालवण्यात यावा व आरोपीवर कठोर काय कायदेशीर कारवाई करण्यात यावी. याकरिता गौरसेना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी आशिष बिजवल यांना निवेदन देण्यात आले. गौरसेनेमार्फत दिलेल्या पत्रात आरोपी अक्षय मोरेश्वर जुमनाके याने पीडितावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याचे वसंतराव नाईक जिल्हा रुग्णालय यवतमाळ यांच्या वैद्यकीय तपासणीतून निष्पन्न झाले. तरी अद्यापही आरोपी मोकाट फिरत आहे. सदर आरोपीस तत्काळ अटक करण्यात यावी व सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमार्फत चालविण्यात यावे, अशा प्रकारचे पत्रात नमूद होते. या प्रकरणातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी अद्यापही आरोपीस अटक का केली नाही याची चौकशी करून टाळाटाळ केल्याप्रकरणी सदर पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना निलंबित करण्यात यावे. पीडितास उदरपोषणासाठी रोख रक्कम पंचवीस लाख रुपये देण्यात यावे. सदर पीडितास जीवन जगण्यासाठी शासकीय नोकरी देण्यात यावी. आया बहिणींच्या अत्याचार प्रकरणी ठोस, कडक व दहा दिवसात कारवाई पूर्ण होईल असा कायदा करण्यात यावा. तसेच या प्रकरणासंदर्भात येत्या पाच ते सात दिवसांच्या आत तत्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा गौरसेना या सामाजिक संघटनेकडून जन आक्रोश महामोर्चा काढण्यात येईल आणि यामधून होणाऱ्या परिणामाची जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, असे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले.
माझ्या मुलीला सहा नऊ त्या दिवशी अत्याचार झाला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आलो. पोलीसवाल्यानं चाळाचाळी केली, कलम तीनशे चौपन्न, तीनशे पंचेचाळीस असे म्हणून सगळं. त्याच्यानंतर मग मेडिकल केलं. मेडिकलच्या नंतर त्याचे जे आपल्या संघ कॉन्स्टेबल असते ना, एक वाजता मेडिकल झालं. त्याच्यानंतर ते शेख मॅडमला फोन लावते की मॅडम मेडिकल ओके झालं, तुम्ही त्या मुलाला पकडा. तो शेख मॅडम काय म्हणते, तुले शानी आहेस, तू शिकू नको मला.
अशी शेख मॅडम म्हणली. त्याच्यानंतर मग आम्ही येता आलो. अं, नऊला तिथं गेलो, दहा अकरा बाराला पुन्हा इथं आलो. बाराला यायनं केस दा दाखल केली. त्याच्यानंतर बाराला कैदीला सोडलं. ज्या दिवशी केस दाखल झाली त्या दिवशी बाराला कैदीला सोडलं. मग त्याच्यानंतर एस पीकडे गेलो, यवतमाळला गेलो. यवतमाळलाही काही फरक पडला नाही. टपालून सी एमला, फडणवीस साहेबाला यांनाही पत्र दिले आहेत की असं नाही की आपण कोणाला पत्र नाही दिले. फार मंत्रालयापर्यंत गेलो तरी यायला जागा झाला नाही. इथल्या एस पीकडे गेलो पुसदच्या, त्याच्याकडे गेलो, ते म्हणते तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही आमच्यावर दबाव टाकू नका, आमच्या आम्ही मनानं काम करतो. त्याच्या तर मग नंतर आणखी दोन चार दिवसांनी गेलतो, तुम्हाला म्हणे केस कोणाकडे पाहिजेत, आमच्याकडे पाहिजेत का एक दुसऱ्याकडे द्यायची का केस, आम्ही दुसऱ्याकडे देतो. एस पी नंतर मग असं म्हणते pusad एस पी. त्यानंतर ठाणेदाराला म्हणलं त्याच्या आईला उचलून तुम्ही आणून ठेवा. नाही म्हणे माझ्या जॉब जाते, मी त्याच्या आईला कसं उचलू, माझ्या मुलाला त्यानं मारायची धमकी दिली आहे. मग माझ्या मुलाला जर काय झालं तर मग कोण जबाबदार याचं? शासन जबाबदार आहे का की ठाणेदार जबाबदार आहे की एस पी जबाबदार आहे? एवढं म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो.
मी गोरसेना जिल्हाध्यक्ष किशोर पालत्या. आज पुसदच्या एस डी ओ साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. मागील सहाव्या महिन्यातली नऊ तारखेला जी घटना घडलेली आहे ती घटना खूप निंदनीय आहे. पीडित कुटुंब हा मूल गौली या तांड्यातला असून ज्या आपल्या तालुक्यामधून दोन मुख्यमंत्री होऊन गेलेत, त्या मुख्यमंत्रीच्या कुटुंबातील हा व्यक्ती आहे अनिल राठोड आणि यांच्या मुलीवर एका नराधमांनी बळजबरीने शारीरिक संबंध करून आज त्या पोरीला कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे, त्याकरिता आम्ही एस डी ओ ऑफिसला आलेले आहोत. मागील दोन महिन्यापासून सतत पीडित कुटुंब हा पोलीस स्टेशनला जातो आणि फिरून परत वापस येतो. पोलीस प्रशासनाचा जे कोणी अधिकारी आहे, जे पी आय आहे, ज्यांच्याकडे तपास आहे, ते पीडित कुटुंबांना मुद्दामहून टाळाटाळ करून वाटी लावून देतो. आतापर्यंत ज्या वेळेला ही घटना घडलेली होती त्यावेळेला नऊ तारखेला ही घटना घडली आणि त्यावेळेला पोलीस प्रशासनाने तीनशे चौपन्न ही केस त्यांच्यावर दाखल करून नंतर मेडिकल आल्यानंतर सुद्धा तीनशे शहात्तर ही कलम त्याच्यावर दर्ज असून अद्यापही आरोपी फरार आहे आणि पोलीस प्रशासन हा हातावर हात देऊन त्या पीडित कुटुंबाला टाळाटाळ करत आहे. त्याकरिता मी गोरसेनेच्या वतीने या एस डी ओ ऑफिसरला, एस डी ओ साहेबाला सांगितलेलं आहे की येणाऱ्या पाच ते सात दिवसातनी पीडित कुटुंबाला न्याय मिळो, अन्यथा गोरसेनेकडून महामोर्चा असा रास्ता रोको आंदोलन आम्ही pusad या ठिकाणी करू. कारण बाबासाहेबांनी संविधान दिला होता देश चालवण्यासाठी, पण जे आरोपी आहे ते वारंवार या मुलीच्या वडिलाला सांगतो की आम्ही तुमच्यावर अट्रॉसिटी दाखल करू, आम्ही तुमच्यावर अट्रॉसिटी दाखल करू.
संविधान न्याय मागण्यासाठी होतं, नाही की जो पीडित आहे त्यांच्यावर अन्याय करण्यासाठी. त्याकरिता आम्ही पुनश्च एक वेळा या प्रशासनाला, येथील पोलीस प्रशासनाला आणि जे कोणी अधिकारी आहे अशा अधिकाऱ्यांवर या एस डी ओ साहेबांनी सखोल चौकशी करून ज्यांच्याकडे ही तपास होती, जो कोणी इथचा पी आय आहे, ज्यांनी टाळाटाळ केलं केलं असेल अशा पी आयला ताबडतोब निलंबित करून पीडित कुटुंबांना न्याय देणे देण्यात यावा. जय संविधान, जय विज्ञान, जय सेवालाल.